बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूया ठळक बातम्या. महापालिका निवडणुकांमध्ये Mahayuti चा भगवा झेंडा महापालिकेवर फडकवू, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचं वक्तव्य. Raigad जिल्हा परिषदेमध्ये 1 कोटी 19 लाखांचा घोटाळा. अंतरवाली सराटीतील बेमुदत साखळी उपोषण तुर्तास स्थगित. आणि BRICS देशांनी डॉलरची स्पर्धा करणारं चलन सुरू केलं तर BRICS देशाचं अस्तित्व नष्ट होईल, Donald Trump यांचं वक्तव्य. नमस्कार, मी रुचिता आणि तुम्ही पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. कोकण शिवसेनेचा बालेकिल्ला आहे ही गोष्ट विधानसभा निवडणुकीत स्पष्ट झाली, अशी प्रतिक्रिया गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम आज जालना दौऱ्यावर आले होते. यावेळी माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. राजन साळवी यांच्या शिवसेना प्रवेशामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर चांगला परिणाम होईल, तसंच महापालिका निवडणुकांमध्ये Mahayuti चा भगवा झेंडा आम्ही महापालिकेवर फडकवू असा विश्वास योगेश कदम यांनी व्यक्त केलाय.
ग्रामीण कोकणमध्ये नाही तर मुंबईसारख्या महानगरपालिकांच्या निवडणुकावरती देखील त्याचा चांगला परिणाम होणार आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे, कोकण हे दोन्हीकडनं चालतं. कोकण हे मुंबईवरनं देखील चालतं आणि कोकण हे ग्रामीणमधनं देखील चालतं. आणि राजन साळवी साहेबांच्या पक्षप्रवेशामुळे नक्कीच मुंबईमध्ये देखील चांगली ताकद आम्हाला मिळणार आहे. जसं विधानसभेला आम्ही विजय प्राप्त केला, तसंच येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये Mahayuti चा भगवा झेंडा हा नक्कीच आम्ही तिथे फडकवू.
Raigad जिल्हा परिषदेतील ग्रामीण पाणी पुरवठा विभागात 1 कोटी 19 लाख रुपयांचा घोटाळा झाल्याचा प्रकार उघड झाल्याचं समोर आलंय. अलिबागच्या पाणी पुरवठा विभागातील वरिष्ठ सहाय्यक लिपिक नाना कोरडे यांनी हा घोटाळा केला असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली. हा गैरव्यवहार करताना कोरडे यांनी धनादेशांवर वरिष्ठ अधिकारी यांच्या बनावट सह्या केल्यात. या गैरप्रकाराची चौकशी करण्यासाठी 5 सदस्यीय समिती स्थापन केली आहे.
पंचायत राज सेवा प्रणालीमधून सर्व शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन दिले जाते. त्यामध्ये जो मूळ पगार आहे त्या पगाराव्यतिरिक्त काही एरियर्स दाखवून पगार बिलं काढल्या गेले आणि ही बाब जेव्हा आता इन्कम टॅक्सचं कॅल्क्युलेशन सुरू होते मार्च महिना आल्यामुळं, ते एक बिल चेक करत असताना लक्षात आलं की एक्सेस काहीतरी अमाऊंट दिसतो. त्यामुळं अकाउंट विभागाने ते चेक केलं असता त्यामध्ये 6-7 लाखाची रक्कम आगाऊ पगार बिलात दिसून आली. म्हणून मागील एक वर्षाचं चेक केलं असता साधारण मग लक्षात आलं की MIमध्ये एक्सेस पैसे वारंवार अलग अलग कर्मचाऱ्याच्या नावावर काढले गेले आणि मग याची चौकशी करावी म्हणून आम्ही खोलात गेलो तर कोरडे, नाना कोरडे नावाचा एक कर्मचारी आहे. त्या कर्मचारी तो पगार बिल स्वतःच करत होता, म्हणजे DDOचं लॉग इन ID वापरून, पासवर्ड आहे वापरून आणि स्वतःच्या सहीनं स्वतःच्या अधिकारात तो अपलोड करायचा, कुठल्याही अधिकाऱ्याला विश्वासात घेतलेला नाही. त्यानंतर मंजूर झाल्यानंतर जे पगाराची रक्कम आहे ती कर्मचाऱ्याच्या खात्यावर जायची आणि डिडक्शन दाखवून आगाऊचे पैसे तो DDOच्या अकाउंटला घ्यायचा.
अंतरवाली सराटीतील बेमुदत साखळी उपोषण तुर्तास स्थगित करण्यात आलंय. 15 फेब्रुवारीपासून अंतरवाली सराटीत बेमुदत साखळी उपोषण करण्याची मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी घोषणा केली होती. मात्र राज्य सरकारने मराठा समाजाच्या 4 पैकी 2 मागण्या मान्य केल्याने जरांगे यांनी आपलं बेमुदत साखळी उपोषण 15 दिवस पुढे ढकललंय. आम्ही मुख्यमंत्र्यांचं कौतुक करतो असं म्हणत सरकारला वेळ दिली पाहिजे, संधी दिली पाहिजे असं जरांगे यांनी म्हटलंय.
मराठ्यांनी मोठं मन दाखवलं पाहिजे, मराठ्यांनी सरकारला सहकार्य केलं पाहिजे, या संस्कार आमच्यावरती आहेत. म्हणून ते सध्याचं तरी 15 तारखेचं साखळी उपोषण जे राज्यव्यापी आम्ही करायचं ठरवलं होतं ते सध्या आता आम्ही थोडं पुढे ढकलतोय 10-15 दिवसासाठी. कारण सरकार जर काम करायला लागलं तर मग कशाला करायचं? सरकारला वेळ दिला पाहिजे, संधी दिली पाहिजे, सरकारला सहकार्य केलं पाहिजे, या भूमिकेत राहिलं पाहिजे. एक 15 एक दिवस त्यांना दिलेल्या वेळेपर्यंत आम्ही हे पुढं.
BRICS देशांनी डॉलरची स्पर्धा करणारं चलन सुरू केलं तर या राष्ट्रसमूहाचं अस्तित्व नष्ट होईल असा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी दिलाय. तसंच BRICS समूहातला एखादा देश ही योजना घेऊन पुढे गेला तर अमेरिका त्या देशावर 100% आयात शुल्क आकारेल असं त्यांनी म्हटलंय. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तहसील कार्यालयात विविध सुविधांचा अभाव असून घाणीचं साम्राज्य तयार झालंय. एकीकडे प्रधानमंत्री स्वच्छता मोहीम राबवण्यात येते तर दुसरीकडे शासकीय कार्यालयातच घाणीचं साम्राज्य तयार होतं. जिल्हाधिकाऱ्यांनी या विषयाची गंभीर दखल घेऊन स्वच्छता ठेवण्याचे आदेश द्यावे व दोषींवर योग्य कारवाई करावी अशी मागणी मोहाडी तालुकावासियांनी केली आहे. तसेच पिण्याच्या पाण्याच्या सोयीसह विविध सुविधा पुरवाव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे. बीडमध्ये ज्ञानराधा कुटे ग्रुपच्या तिरुमला ऑइलमधील भर दिवसा जनरेटरची चोरी झाली आहे. या प्रकरणी पेठ ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्ञानराधा मल्टीस्टेट गेल्या काही दिवसांपासून बंद असून ठेवीदारांच्या ठेवी देण्यात असमर्थ ठरली आहे, म्हणून ठेवीदार आक्रमक होत आहेत. त्यामुळे काही आक्रमक ठेवीदारांनी जनरेटरची चोरी करण्याचा प्रयत्न केला. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील रायपूर येथील मंडल अधिकारी 2000ची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात अडकला असून त्याच्या विरुद्ध चांदवड पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सातबारामध्ये नोंद मंजूर करण्याकरिता 2000ची लाच घेताना चांदवड येथील मंडल अधिकारी प्रवीण गणपत प्रसाद हे लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकलेत. पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. धाराशिवमध्ये एका चालत्या बसने अचानक पेट घेतला. जवळपास 70 प्रवासी या बसमधून प्रवास करत होते. धाराशिवच्या लोहारा तालुक्यातील लोकमंगल कारखान्याजवळ ही घटना घडली आहे. अचानक पेट घेतल्याने बसमधील प्रवाशांनी एकच गोंधळ केला. वाहकाच्या वेळीच लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला. पोलीस व अग्निशमन दलाने वेळीच आग विझवली, मात्र बस पूर्णपणे जळून खाक झाली. गोंदिया येथील आरोपी सतीश ठाकरे यांनी अल्पवयीन पीडित मुलीचा विनयभंग केल्याच्या तक्रारीवरून पोलीस ठाणे रावणवाडी येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून हा फरार होता. एका वर्षानंतर हा फरार आरोपी पोलीस ठाणे रावणवाडी हद्दीत वावरत असल्याची गोपनीय बातमी पोलिसांना मिळताच पोलिसांनी सापळा रचून आरोपीला जेरबंद केलाय. हा आरोपी एक वर्षांपासून पोलिसांना चकवा देत असल्याने शेवटी पोलिसांनी आरोपीला जेरबंद करत न्यायालयात हजर केलाय. कोल्हापूरवरून मुंबईला चाललेल्या महालक्ष्मी एक्सप्रेस रेल्वेला गुरुवारी रात्री वातानुकूलित डब्याच्या चाकाजवळ अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली. गांधीनगर थांबा पार करून रुकडीच्या पुलावर गाडीचं इंजिन असताना काही प्रवाशांनी जागरूकता दाखवत चेन ओढली आणि गाडी रुकडी पुलावर जागेवरच थांबवण्यात आली. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. दरम्यान अचानक रेल्वेच्या डब्याला आग लागल्याने प्रवासी भयभीत झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानुसार सुमारे पाऊण तासाने आग आटोक्यात आणण्यात आली. वेळ झाली आहे या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.